आरक्षणाचा संघर्ष महायुतीतच जुंपली. भुजबळ शरद पवारांना भेटले, त्यावरून वादंग. गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीराजे पोलीस ठाण्यात. मातोश्रीवर पोहोचले शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद. उद्धव यांच्यासोबत दगाफटका झाल्याची केली भावना व्यक्त. पोलिसांकडून खेडकरांचा शोध सुरूच. मनोरमा आणि दिलीप खेडकर पोलिसांच्या हाताबाहेरच. जामा मशिदीचा फतवा, राहुलने वारीत चालणं टाळलं, भाजपा नेते तुषार भोसले यांचा दावा. एका पक्षाच्या तिकिटावर निवडून यायचं आणि पैसे घेऊन दुसऱ्यांना मदत करायची, खासदार संजय राऊत यांची टीका. दरड हटवण्याचं काम अंतिम टप्प्यात, लवकरच सुरू होणार कोकण रेल्वे मार्ग.